आधुनिकीकरणामुळे बैलपोळा साजरा करण्याच्या पद्धतीत बदल, साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची पाठ. ग्रामीण भागात पारंपरिकरित्या साजरा होणारा बैलपोळा सण हा शेतीशी निगडीत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात विशेष महत्त्वाचा मानला जातो. पूर्वीच्या काळात शेतकऱ्यांचा अविभाज्य सोबती मानला जाणारा बैल हा सणाचा मुख्य आकर्षक असायचा. पोळ्याच्या दिवशी बैलांना अंघोळ घालणे, बैलांना सजवणे, मिरवणुकीत नेणे आणि त्याची पूजा करणे हा शेतकऱ्यांचा शतकानुशतक चालत आलेला परंपरेचा भाग होता. मात्र आधुनिकीकरणाच्या लाटेमुळे ही परंपरा हळूहळू बदलताना दिसते. आता शेतात बैलांचा वापर कमी होत असून त्या जागी ट्रॅक्टर, थ्रेशर आणि आधुनिक शेती उपकरणे आलेली आहेत. त्यामुळे बैलजोडी आता दुर्मिळ होत चालली आहे. त्यामुळे बैलांच्या सजावटीचं सामान खरेदी करण्यासाठी शेतकरी आता बाजारात कमी प्रमाणात दिसतात. एकेकाळी प्रत्येक शेतकऱ्याजवळ किमान एक बैलजोडी असायची, परंतु आता गावोगावी हातावर मोजण्या इतकेच बैल शिल्लक राहिले आहेत. आर्थिकदृष्ट्या महागाई, शेतीतील श्रमाची कमी आणि वेगवान कामासाठी ट्रॅक्टरचा पर्याय निवडल्यामुळे बैलांचं महत्त्व कमी झाले आहे. यामुळे पारंपरिक पोळा साजरा होणे आता दुर्मिळ झाला आहे.